आमचा येडे व्हायलाय दादा.
आता करू द्या की व्हिडिओ भाभीचा, लय दिवस झालं.
पदर बी नाही की डोक्यावर.
हां, चला, आता इकडं मुगाची भाजी होईल. मुग घेतलेत असे शिजवून अर्ध कच्चे. आता ह्याच्यात तेल टाकले, फोडणी देते जिरे मोहरी टाकून.
ललिता आल्या.
ललिता मॅडम आल्यात आता.
हां,
पाच नाही.
निवांत असते तिथं, काय नसते केलं पोरपोळी. नाही.
चला मला भांडी घासायला.
चहा घे ना बाई करून.
भाभीची झाली बारी.
आणि एक ह्या की संध्याकाळी उद्या का तुम्ही?
हो ना.
हा,
गॅस करीत जा. सकाळी मी घासत जाईन.
सकाळ घासली तुम्ही इथं
वरणाला हलव,
कोणाला हलवा, चहा प्या.
चहा प्या. बघ, ते तर वरण केलंय.
ते स्टीलची ते.
हो ना, किती कामं केली आम्ही.
होय.
मग तुला चहा करून ठेवलाय मी हवा.
Thank you, thank you.
हां, आता चहा गरम करून पे. आता हे कांदा चिरला, भाजी करायला तर काकाने इकडे मुग ठेवले ते उकडून. कांदा पडला ह्याच्यात.
कधी कटाळा येत होते, मग पुन्हा घोगऱ्या करायच्या. भाकरचा कटाळा आला की
तरी आई म्हणली होती चहा पिऊन जा. नको म्हटलं, तुमची तुम्हीच पिया, आमचं आमचं आम्ही पिऊ.
आज करीत होत्या.
नको म्हणलं.
पहिल्या मुगाच्या भाकरी खात होता,
मुगाच्या भाकरी, मुगाची भाजी मोकळी सपास तिखट, उडदाची मुगाची
उडदाची भाकर, मुगाची आणि उडदाची मिक्स करून.
आता भेटायली का मुगाची भाकर खायला?
कसली भाकर होत होती भारी. हा, आता चपात्या खायना गिळाना कोण भाकरच नाही बाई. नाही बाई, आपण आबू बी खाती, माझंच नाही खा वाटतंय.
मुगाची भाकर आणि उडदाची भाकर किती चांगली असते.
ठेसा
खाल्लीस का तू?
कमऱ्याला किती चांगली असते.
ठेसा
बघा ललिताचं ऐका.
<laughs> कमराला भाकरी चांगली असते, उडदाची डाळ पण चांगली असते, वरण पण चांगलं असते उडदाच्या डाळीचं.
ठेसा. हा, आणि मुगाच्या भाकरी संग ठेसा किती भारी लागतो.
हो.
काय बा, आपण नाही खाल्लं.
खाला बाई आम्ही आमच्या मायातच खाला मी लहानपणी.
बाया आणखीन सध्या उडदाच्या वरण खातात करून कमरेला चांगलं.
हो.
आणि ते लाडीच लागत नाही का वरण?
कमरा ते नाही.
नाही, सवय लागल्यास काय नाही.
चीज टाकायची, चीज मला चीज टाकून छान कोणती उडदाची डाळ.
उडदाच्या ह्याच्यात.
हा, लय भारी.
बर बर.
ते लाडू पण बनवतात ना उडदाच्या ह्याचे.
हो, लाडू बनवते.
मग आण बनवून उद्या.
<laughs> जमतंय.
माय टाईम आहे का करायच्या दिवशी आणते. माझ्या आईनं माझ्या वेळेस केलते लाडू उडदाचे.
हा, बर.
आता कुठं बनायले, उठ पळ मेसला जा, उठ पळ मेसला जा असं
काय करावं बाई, केल्याशिवाय आहे का पर्याय?
नाही पाहिजे काम लय थोडं वेगळं असते बरं का. नीट काम त्यांचं.
ड्युटी
पाहुणा येऊ लावणा येऊ, हजर
काय देऊ.
हो.
हाजरी हजर है.
हम्म. असं आहे मेसचं काम.
15 दिवस गेले माझे असेच. काकू, त्यातलं वरण काढू का थोडस?
हो.
उकळायला कसं.
हम्म. जरा गज भरलंय ग वरण ते. झाला असं स्वयंपाक दिवसभर करून पण.
सकाळचं असतंय ते दिवस निघा हिच्यासाठी ठुल्याला.
हो, काल यायचं नसले की काय बी बहाणा करतात अंजूबाई.
दिसल्या नाही तो मला म्हणून दिसल्या ना नाही तर मी जायले. बस.
बस. टाक लगेच. मुगाची भाजी. हलव. नाही बी आलं तर त्याला पर्याय नाही काही. नाही बी आली तरी आपल्याला करावंच लागणार आता काय होय. चला, मस्त झाली आता मुगाची भाजी.
ह्याच्यात काही टाकायचंय का?
नंतर टाकू कूट उकळी आल्या तर टाक थोडं लगेच दोन
किती?
दोन तीन मोठे टाक. लय भाजी झाली, दोघी तिघीचा हात लागला, माझा आणि ललिताचा हात लागला बाय भाजीला.
हा.
माझा आणि ललिताचा हात लागला भाजीला.
हो. आता माझा लावला असता मी पीठ माझ्या मग.
शेवटी लागलं ना.
बर, हलवा.
भाभीनी सकाळी केली ती भाजी, मी आता करते.
आज सकाळी केली की मग बटाट्याची भाजी.
मी सगळं काढून दिलेलं होतं,
हा,
सगळं काढून दिलेलं होतं, मी तेल टाकलेलं होतं. हलवा का
आम्हाला बी बघत जा ना कसं आहे तुम्ही भाकर.
मग त्याच्यामुळे तर थांबले मी. चला काढले म्हणलं मटेरियल, आता नुसतं म्हणलं भाजीला काय कांदा हलवी कर म्हणलं.
झाली भाजी.
आता मी आले तर मला बघून
हसायला म्हणजे लवकर आलत्या काय? लवकर आलत्या
5ला
मला असं आलं, ती पोरगं पाणी पिऊन गेलं, पाणी पिऊन गेलं.
तुम्ही काय लय लवकर आलता का काय? हा.
भाभी म्हणल्या सुट्ट्या लागल्या, म्हणून मला हस लागलं. बाय म्हणलं मी तर ओळखीत नाही, म्हणलं भाभीच्या लय ओळखी आहेत, म्हणून मला हसू आलं भाभीचं.
हम्म, हम्म. हम्म.
नाही माणूस असंच पाहिजे, बोलकच माणूस पाहिजे बरं.
मी म्हणलं बाळा चला सुरू आता सुट्ट्या लागल्यात म्हणला.
हां,
हा सुट्ट्या लागल्या जातो म्हणला 2-3 दिवस.
हम्म.
म्हणून हसत होते मी.
म्हणून हसाय. मी म्हणलो काय झालं ह्याला हसायला, का हसायला की बाई म्हणलं काय झालं होतं म्हणलं, म्हणजे तुम्हाला हसायला म्हणलं का तुमच्या पोराला बोला ओळख मी आपल्या मेसमधलं आहे का म्हणलं.
हम्म. हम्म. हम्म.
हा म्हणतात मा मी तर असून किती दिवसांनी माझी ओळख नाही तुमची.
हम्म. हम्म. हम्म.
मला नाही ओळखत पोरं. आता आपण काय म्हणजे भाभी नाही नाही कसं आहे म्हणजे भाभी पाणी आणायला जाते आता,
बोललं तर ओळखू येईल ना.
पाण्याला कधी कधी जाते बाळा.
जीव वाढते आता, आपल्याला ओळख नाही.
भाभीला सगळ्या ओळखी आहेत.
मेसला आहे ती बी ओळख नसते आपल्याला. काकू कधी पार्सल द्या.
तशी अक्काली लई फारच ओळखी आहेत.
अक्काला आता प्रसिद्ध झाले आता अंजू अक्कान.
हम्म.
मग हां
खासदार आमदार, खासदार आमदार पर्यंत गेल्या.
आता त्या आमदार खासदारा संग फोटो.
मग
कुठे दाखवायल्यात बाई किती उलटून कुठे दाखवायला त्याला काय.
अंजूबाई कमी कमी क्रेडिट आहे का अंजूबाईचं? आमदारा खासदाराबरोबर फोटो येतं.
हो.
किती नवरं वाटायला अंजूबाई ना.
काय बाई, आमची तर मेसच काय सुटत नाही.
हां
अक्का कुठं कुठं जाऊन येईल आता गाव हे सगळं, आणि आम्ही तर मेस मध्ये जाऊ, मेस काय सुट नाही, लाटून लाटून गेले कमर आमच्या.
मग चपात्या करी
चला बाई भांडी घासते आता. कवड्या वाजतात भाभी.
तुम्हाला फिरायला जायचंय का?
नग बाई आपल्याला नग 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 आपल्याला नग नग.
जायचंय का? द्यायची का 10-15 हजार उचल फिरून या, जाऊ द्या.
आणि ते 10-15 हजार रुपये घेऊन एकाडीतच मोडन की आम्ही नाही गेलेलं बरं,
हा
करू.
ते काय बी हो जा, तुम्हाला जायचं असलं तर 15,000 रुपये उचल देते.
नाही गेलेलं बरं. नग माय नग नग
जा
नग बाय.
काय म्हणजे हडपणा कशी किंवा आई
हो.
8 लाख रुपये भेटते अंजूबाईला हडपावं लागतं या. बायाला पैसे भेटतात 8 लाख रुपये.
अंजूबाई हरपली ती.
अंजूबाई हडपली की लगे पैसेचा
या काय हरपत नाही का कुठं कुठं लांबून मी येते आणि बाहेर देशात जाऊन येते वापस एवढं.
ते आपल्याला हडपून टाकतील मग. हा हुशार आहे मन माझी मैत्रीण किती चांगली आहे वा,
मैत्रिणी मैत्रिणी सोबत चांगल्या आहेत हो त्यांना, म्हणून कुठं कुठं नेत आता.
किती छान आहे बघा.
आणखी कुठं तर जायचं.
माय.
भाभी, पहिल्यासारखं कुणी राहिले का हो बोलणार?
हा.
पहिल्या बाया रस्त्याने जर चालल्या दिसली तर बाया बोलायच्या
नाही ना. किती आवडीनं बोलते
हो बाई.
बोलायच्या.
माणूस.
आताचे लोक काय,
आता तर दिसली तर पळूनच चालली बाई.
धक्का देऊन चालते आता.
हो का? हो.
हो, आता तर बाया काय करल्या, आता बाई जर लांबून दिसली तर घरात पळायला येतं बाया.
हो
भाऊ सुद्धा भावाला बोल नाही. एक भाऊ तिकून आला तर ही भाऊ पोर्चमध्ये उभा असला तर मध्ये पळते भावाला बघून.
बोला ना. हा हा.
आजकाल मोबाईल
म्हणजे एवढं,
पैशाचा माग लागलेले व
मुळे लोक हरपले.
म्हणजे एवढं, हां, एवढं सुद्धा भाऊ भावाला ओळखी ना का कुणी कुणाला ओळखी नाही.
माणुसकी नाही. हा.
लई जमाना बेकार झाला.
बेकार बेकार लय.
हां, लोक काय करले तर बोलावं म्हणून मधी पळतेत. दारात उभारलेलं असलं तर मधी पळतेत लोक.
हो हो.
घमंड आहे त्याला.
घमंड आहे, पण एवढाही घमंड नाही चांगला.
काय करायची घमंड करून काय
बाय आमच्या गावाकडे थोडा बाया बसल्यात, कट्ट्या कट्ट्यानं बसल्यात बाया.
पैसा सगळं ठेवूनच जायचं, पण काय लोकाला, हो,
काय जाते आजी दादानं.
आज आहे उद्या नाही.
लोकाला काय वाटलं की काय नाही की
काय
एवढं कमवून ठेवलं बिचाराने तसं झालं हो.
गेलं.
आहे का नाही? असं झालं. ते तर जाऊ दे, पण असे एका रक्ताचे एका मासाचे भाऊ भावाला बोलत नाही.
हो माय.
तर एक भाऊ रस्त्यानं चालला तर दुसरा भाऊ जर दिसला तर ते दुसरा भाऊ मध्ये पळते.
हो.
हा.
कुठं ह्याला बोलावं लागते की कुठं ह्या, आणि बाहेरच्या बाहेरच बोला हे करते. तर घरापासून सुद्धा येऊ देत ना, बाहेर दिसलं तर बाहेरच गोड बोलते, तर
हो.
हो.
पण घरासमोर जर दिसलं तर मध्ये पळते. त्यांना कुठं मध्ये बोलावं लागतंय.
पिल्या मग उकडून घेतल्या, फोडणी दिली. का भाजी तेल बघा किती आमच्या भाजीवर आहे का, कसं तेल आहे.
चला, भाभीला लसण बडवायला म्हणते इथं काय बडवायला की.
हा? लसूण बडवा द्यायची लसूण.
धुणं धुवायला त्यातच आवाज येतो.
चला, झाली डाळ आता मुगाची मस्तपैकी.
मला लागते मला.
काय का भाभीना बघा
काय का खाली घ्यायला हो माय मी
पाया बी एवढे एवढे
गटुडं घेतलं, काय करावा, लय अवघड आहे.
खाली. काय करावं.
चपात्या घ्याव का हे इकडं आता मी बसणार आहे चपात्याला सेपरेट, माझं माझं इकडं.
हा घ्या तेल घ्या.
हो का, बेलणं पोळपाट आपलं पाट ठेवलाय, सगळं तयारी करून ठेवली.
प्लेट आणून. भाभी लईच अलीकडे
ही तेल घेतले, पीठ घेतले.
नाही माझ्या अलीकडं आली.
लई आला नाही
आता माझं मी सेपरेट इकडे बसते आपलं पोळ्या भाजायला, आणि ह्या दोघी इकडे बसतात आपल्या.
ए बाई, हे काय इकडं आहेत आमच्या.
घ्या माय वडा तिचं कोणत्या शकतो.
अहो घेतलंय की माय.
एक जण लाटते, एक जण भाजीते.
माझी सकाळची भाजी, भाभी सकाळची भाजी.
ही लायटर कुठे ठेवली?
बघ ना तिथंच असतं. तर ललिता भाजायला, भाभी लाटायला,
लावू का? ठीक आहे.
हो.
मी आपल्या इकडे लाटून भाजीते एकटीच.
हे ठेवू का?
काय आपल्याला नोकरी का काय भाभी केल्याशिवाय आहे का पर्याय सांगा, काय करावं मा.
नाही बाय, काय करा, काय वर बसा.
नोकरीवरच्या नोकरीची ड्युटी आहे आम्हाला दररोजची.
सरकारी त्याला तरी सुट्टी असतात का?
सरकारी ड्युटी. सरकारीला तरी एक दिवस रविवारी सुट्टी असते, मग आराम करतात. आम्हाला आराम नाही ना काय नाही.
हराम आहे,
<laughs> दरपळ संध्याकाळची ड्युटी झाली की सकाळी इकडे यावं लागते.
हराम हराम आहे आपल्याला. काय झोपतात तेवढाच आराम आहे.
बघा एवढं काम करून ललिता खुश आहे. काय भाभी
मच्छर या बघा की का तर पडायले, खाली टाकले.
मच्छर चावले भाभी, कुठे चावले बघा माय भाभीला मच्छर चावले.
मच्छर चावलं इथं हाताला, हे इथं इथं हाताला चावलंय.
उद्या सलाईन लावून आणू एक
जमतं या आता.
तिथे साईडला आहे. सकाळी संध्याकाळी लावायचं, सकाळी आणायचं हजर.
इंजेक्शन आणू करून.
होय भाभी, संध्याकाळी इथं जायचं,
मच्छर चावले भाभीला.
हो मग इथे यायचं
सकाळी यायचं इथं लग हजर.
अगो
सलांची ताकद
चालू करा तवे.
चला बाई.
काय करतात कसले मच्छर माया.
आता झाली दोघीची तयारी. आता मी बसते इकडे चपात्याला.
बरं आणि पोळ्या करायला
पोळ्या करताना मच्छर चावले, उद्या सलाईन लावून आणावं.
चावले
भाभीची मैत्रीण आज येणार नाही.
हो बाय.
येईल माझी बिचारी, जाऊ दे, थकली, काय करायचं हो.
तर
लेक म्हणे माझ्या आई लई थकली, कुठे कुठे जाणार सुवाला.
ताईचा फोन आलता.
काय म्हणलं सुनबाई,
सुनबाई म्हणल्या ताईचा फोन आलता. म्हणलं बरं बाई, म्हणलं चक्कर मारते.
लय दिवस झालं बोलून म्हणलं आलो बाईला.
हो ना. बरे आहेत का भाभी?
हा चांगली आहे की
मग मला भाभीची मैत्रीण येणार नाही का काय की बाई?
ललिता भाभीची नाही मा आता तू सगळ्याचीच मैत्री आहे. तू मैत्री नाही माझी मुलगी आहे, जुनी पुराणी ताई.
जुनी पुराणी.
भाभीची.
हं?
<laughs> भाभीची मैत्रीण.
मग काय तर गॉगल घेतला बघा आता, चष्मा.
लय दिसायला लागला चांगला.
नंबरला 2000 रुपये लागले. जाऊ द्या माय, म्हणलं आपण करतो
हा
हो ओके.
कष्ट.
तेवढंच कमी होतं बघा, मेस भरायला लागत होते अंजूबाई नसल्यामुळं.
कोणी हा
मग मग हा पूर्ण सवासणी होत्या बोरच्या.
बोलायला नव्हतं कुणी आला.
तुम्हाला काल म्हणलं नाही का बोरच्या?
हो बोरच्या होत्या.
बोरच्या होय.
हा तुम्ही पण करा ताई बोरच्या सवासणी.
कसं कसं केलं हो?
ते पूजा केली बोरची आणि 9 काय माहिती त्यांना विचारावं लागेल.
कुणाकुण केली? हां हां.
आणि हे केल्या सवासणी घातल्या बोरच्या.
किती घातल्या?
6-9 जणी होत्या
काय म्हणजे पूर्णाच्या बोरच्या म्हणजे नवीन बोर घेतली का?
पूर्णाच्या. अहो वर्ष झालं मग त्यांनी वास्तुशांतीमध्ये केलं नाही, म्हणजे कोणतरी वारलं होतं.
हां.
मग ते आता सांगितलं तुमच्या बोरच्या सवासणी राहिल्यात. काल म्हणलात का भाभी? तुम्ही पण म्हणलात की.
बोरच्या नाही म्हणला, ती म्हणला त्या
चला.
मला काय माहिती आता.
नुसत्या सवासनी म्हणलं.
हा मग आज विचारलं मी त्यांना, आज विचारलं तर म्हणले बोरच्या सवासणी.
नुसतं मी म्हणला बोरच्या व्हायचा त्या फेरीच्या बोरच्या.
हम्म. हा.
मला बी घालायच्यात आता बोरच्या सवासनी.
हां.
तुम्हालाच नेते स्वयंपाकाला.
हो बाई, मी स्वयंपाक आता करते न, किती आता 10-12 वर्ष झाले की स्वयंपाक करायला.
त्यांनाच न्या मान, आम्हाला जेवाय बोलवा.
<laughs> तुम्ही सवाशींच्या अगोदर.
मग आम्ही आयतं खायचा पोळ्या.
स्वयंपाक करते मी अंजूबाई.
हां.
अनुताईच्या पोळ्या खायला जाऊ घरी.
मला आता खूप दिवस झाले म्हणलं जावं म्हणलं भाभीला भेटावं म्हणलं.
बोल. भेटा मग कडकडा.
मग आठवण येते.
हम्म.
मग बघा इकडं भाभी आता.
हां, मग
मग बरे आहेत का भाभी आता तुम्ही?
हो, चांगले आहे.
हम्म.
बरं, ठीक आहे.
तुम्ही कशा आहेत?
मी छान आहे.
छान आहे.
भाभीची मैत्रीण.
माझ्या सगळ्याच मैत्रिणी.
हा. हां.
हं, भाभीचं काय.
चला आता आपण आवरू आता इकडे.
हो, चला बसू आता.
तुम्ही आता पोळ्या बनवा तिकडं.
हं. हो हो.
बस झालं तुमचं इंदिरा गांधीचं भाषण.
<laughs> काय करावं बाई, करमत नाही हो आता जरा मला काम आहे इथं सध्या.
उठा. बिझी आता.
बिझी आहे मी.
भाभी, जरा डाळ करा.
काय करावं बाई, मंत्री वारला एवढा मोठा बिचारा.
हा.
पातळ जरा.
बरं बरं, झालं
काय करावं.
हं.
एखादं.